माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. नमस्कार. हे गाणं तुम्ही भरपूर वेळा ऐकलं असेल. शक्यतो जी लोक आपलं गाव सोडून जेव्हा कधी बाहेर कामाला जायची तेव्हा त्यांच्या मनामध्ये नक्कीच हे गाणं कधी ना कधी वाजतंच. असंच गाणं वाजणारे होते महावितरणचे विद्युत सहाय्यक. भरपूर विद्युत सहाय्यक कोणी जळगाववरून कल्याणला, कोणी नांदेड चंद्रपूरवरून भाडून काम करत होते. 1000 किलोमीटर, 700-800 किलोमीटर एवढं आपलं गाव सोडून भरपूर विद्युत सहाय्यक महावितरणमध्ये कामाला होते. अशा अंदाजे 450 विद्युत सहाय्यकांच्या 12 ऑगस्टला बदल्या पडलेल्या आहेत. लवकरच ते आपले त्यांच्या मूळ गावी जाणार आहेत. कोणी कोणाच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, कोणी तालुक्या ठिकाणी, कोणी कोणाच्या गावी जाणार आहेत. अशा भरपूर विद्युत सहाय्यकांच्या ज्यांच्या ज्यांच्या बदल्या झालेत त्या सर्वांचं अभिनंदन. सर्वात जास्त बदल्या, तुम्हाला एक अंदाज सांगतो मी, सर्वात जास्त बदल्या झाल्यात लातूरला 111, नंतर पुणे झोनला 71, नंतर अकोला 30, अमरावती 35, बारामती 3, चंद्रपूर 10, छत्रपती संभाजीनगर 37, जळगाव 35, नांदेड 40, नाशिक 29 अशा बदल्या झाल्या. सर्वात कमी बदल्या रत्नागिरी 2, कोल्हापूर 3, बारामती 3. हे आकडे कदाचित थोडेफार चेंज असू शकतात, पण अशा सर्व विद्युत सहाय्यकांच्या बदल्या आता झालेल्या आहेत. ते आता आपल्या गावी जाणार आहेत. त्यांच्या मोबाईलवरती वाजणार हे गाणं आता कदाचित कमी होईल. भरपूर विद्युत सहाय्यक आपल्या ह्या ठिकाणी जसं विद्युत सहाय्यक म्हणून काम करत होते तसंच आता त्या ठिकाणी जेव्हा कधी बदली त्याची होणार आहे, त्यांना झोन भेटन, सर्कल भेटन, सब डिव्हिजन भेटन, डिव्हिजन भेटन, सेक्शन भेटन, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही विद्युत सहाय्यकच म्हणून काम करणार आहात. त्यांच्यासाठीच हा आजचा व्हिडिओ. विद्युत सहाय्यकांनो, ज्यावेळी तुमच्या आता बदल्या होणार आहेत तर त्यावेळी इथून जाताना तुम्ही तुमची सगळी उनी दुनी घेणी येऊन पूर्ण करा. पुन्हा नाही तर तुम्हाला इथं छोट्याशा कामासाठी पुन्हा 700-800 1000 किलोमीटर येतं यायला लागेल. जर चंद्रपूरचा पोरगा असेल, नांदेडचा पोरगा असेल, गडचिरोलीचा पोरगा असेल, त्यांना पुन्हा समजा काही अडचण इथं निघाली, काही कमतरता निघाली तर तुम्हाला इथं यायला लागेल. त्यामुळं जाताना इथं सर्व आपली कामं उरकून घ्या. म्हणजे काय कामं, तुमचं पतसंस्थेमध्ये अकाउंट असेल, त्या पतसंस्थेत तुम्ही कोणाच्या लोनला जामीन असाल, तुम्ही काय लोन काढला असेल, तुमच्या इथल्या LICच्या तुमच्या पगारातून कट होत असतील, अशी सर्व इलेक्ट्रिकल नाही, तुमची HRची कामं तुम्ही उरकून घ्या. ग्रामीण भागामध्ये काय होतं, जेव्हा आपण कधी वसुलीला जातो तर भरपूर वेळा ते ग्राहक आपल्याकडे लाईट बिलासाठी पैसे देतात. जर तुम्ही असे कोणाचे पैसे घेतले असतील तर ते बिल भरून त्याला पावती पोच करा, पुन्हा तुमचं इथं नाव खराब व्हायला नको. अशी सर्व कामं तुम्ही इथली उरकून घ्या. आणि तुम्हाला सांगणं आहे तर तुम्ही आता समजा तुम्ही कल्याण झोनला काम करत असाल तर कल्याण झोनला काय भरपूर ठिकाणी 22 kVच लाईन आहे, 22 kV बार 415. परंतु तुम्ही आता तुम्ही ज्या ठिकाणी बदली होणार आहात त्या ठिकाणी कदाचित 22 kV line नसेल, तिथे 11 kV असेल तर किंवा 33 kV असेल, तर अशा ठिकाणी काम करण्याची गडबड करू नका. मी माझ्या मूळच्या ठिकाणी मला भरपूर मी काम शिकलोय, माझ्या सहकार्यांनी मला काम शिकवलेलं आहे, तर तिथं तुम्ही लगेच जाऊन तिथं हातपाय हलवू नका. तिथली इलेक्ट्रिकल सिस्टीम समजून घ्या. प्रत्येक ठिकाणी साधं सेक्शन पीस, डुओ पीस टाकायची सिस्टीम सुद्धा वेगळी वेगळी असते. उल्हासनगरला वेगळं आहे तर बदलापूरला वेगळं आहे, मुरबाडला वेगळं आहे तर नाशिकला वेगळं आहे. त्यामुळं तुम्ही विद्युत सहाय्यक म्हणून ज्या ठिकाणी येत आहात आणि ज्या ठिकाणी तुमची बदली होणार आहे तिथं गेल्यानंतर पहिले इलेक्ट्रिकल सिस्टीम समजून घ्या. भरपूर ठिकाणी जसं आता तुम्ही ह्या ठिकाणी कल्याण झोनला किंवा भांडूप झोनला काम करता, तिथं काय असतं, एक पिढा असतो रेसिडेन्शियल, त्याच्यावरती कमर्शियल, त्याच्यावरती इंडस्ट्रियल वेगळा असतो कधी कधी. परंतु ग्रामीण भागात तसं नसतं, ते नसतं. तिथं कृषी लाईन वेगळी असते, गावठाण फिडर वेगळा असतो. त्यामुळं लाईन, ST line विशेषतः समजून घ्या, नंतरच तिथं काम करायला सुरुवात करा. विद्युत सहाय्यक म्हणून तुमचं काय काम असतं याची जाणीव तुम्हाला आहेच, परंतु इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये तुम्ही ज्या ठिकाणी काम करत होतात पहिले, नवीन ठिकाणी तिथली इलेक्ट्रिकल सिस्टम समजून घ्या. आणि अनेक ठिकाणी ग्राहकांचा सुद्धा एक स्वभाव असतो. आता ह्या भागामध्ये समजा तुम्ही कल्याण, भांडूप, पुणे झोनला इथले ग्राहक आर्थिक मजबूत असतात. तुम्ही त्यांना कॉलिंग केली, साहेब बिल भरा, तर ते एक ना दोन दिवसामध्ये लगेच कॉलिंगने बिल भरून जातात. परंतु खेडेगावात त्यांच्या घरी जायला लागतं, घरी जाऊन त्यांना भेटावं लागतं. तिथले तुम्ही इथं नगरसेवक या लोकांना भेटायला जात, तिथं सरपंच, पोलीस पाटील असे लोक तुम्हाला तिथे भेटणार आहेत. त्यामुळं तुमची बोली भाषा, तुमच्या शब्दावर सुद्धा तुमच्या आता नियंत्रण असलं पाहिजे. नक्कीच तुमचं अभिनंदन आहेच. त्या ठिकाणी तुम्ही आता तुमच्या गावी जाणार आहात, तुमच्या जिल्ह्याला जाणार आहात, तालुक्याला जाणार आहात, परंतु तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक माझं पर्सनल सांगणं आहे. तुम्ही आता ह्या ठिकाणी काम केलं, कल्याण, ठाणे, रायगड जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात, म्हणजे शहरी भागात तुम्ही काम केलं, त्या शहरी भागात तुम्ही बघितलं असतील का इथले परप्रांतीय लोक छोटे मोठे उद्योगधंदे करतात, कपड्याचं, वडापावचं, काय पाणीपुरी, काय इलेक्ट्रिकल दुकान असते, सर्व छोटे मोठे उद्योग तुम्ही आता तुमच्या गावाकडे करायचा प्रयत्न करा. तुम्ही इथे बघितलं की नाही, लाईट बिल बसवा जायचं की नाही तुम्ही, तर तुम्ही सुद्धा तुमच्या गावाकडे, तुम्हाला तो अधिकार नाही उद्योगधंदे करा, तुम्ही तुमच्या भावाला एखादं इलेक्ट्रिकल दुकान, इलेक्ट्रिकल हार्डवेअरचं दुकान, तुमच्या बहिणीला कपड्याचं दुकान, आई वडिलांना छोटंसं दुकान, तुम्ही असं व्यवसाय सुद्धा उतरण्याचा प्रयत्न करा. परत सांगते तुम्हाला माझं हे, तुम्ही तो प्रयत्न नक्कीच करू शकता. तुम्हाला आता तुम्ही बघितलंय शहरी भागात लोक काय काय कामं करतात, किती छोटी छोटी काम करून ती त्यांचा उदरनिर्वाह भागवतात. तुम्ही साधा पाणीपुरीवाला जर बघितलं ना तर तिची 7 मजली बिल्डिंग असते. मग तुम्ही असा गावाकडे जाऊन छोटं मोठं उद्योग धंदे करायचा प्रयत्न तुम्ही करा. दुसरं तुम्हाला एक सांगणं आहे का ग्राहकांचा सर्व विषय क्लिअर करून टाका. म्हणजे ग्राहकांचं तुम्ही गेल्यानंतर पुन्हा तुमच्या नावाची कंप्लेंट ऑफिसला यायला नको.
व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश हाच होता का सर्व विद्युत सहाय्यक आता आपल्या मूळ गावी जाणार आहात. माझ्या अनेक संपर्कामध्ये विद्युत सहाय्यक होते. नवीन जेव्हा त्यांची जॉईनिंग व्हायची तर ते जेव्हा या नवीन ठिकाणी यायचे, 1000-1500 किलोमीटर यायचे, तेव्हा त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी व्हायचं. राहायची सोय, खायची सोय, सगळ्या गोष्टीची त्यांची अडचण असायची. भरपूर गरीब घरातली मुलं असायची, त्यामुळे भरपूर जणांना काही ना काहीतरी उद्देश म्हणजे टेन्शन राहायचं. आता तुम्ही तुमच्या मूळ गावी जाणार आहात. मूळ गावी गेल्यानंतर लगेच माजू नका. तिथे सुद्धा तुम्ही इथे जसं राहिला चांगले 1-2 वर्ष, तसे तिथे देखील राहा. सर्व अधिकाऱ्यांशी, तिथल्या कर्मचाऱ्यांशी प्रेमाने प्रामाणिकपणे राहा आणि लगेच इलेक्ट्रिकल कामं करायचा प्रयत्न करू नका. तुमच्यामुळं दुसऱ्यांचा सुद्धा ॲक्सिडेंट होऊ शकतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर विद्युत सहाय्यकांच्या बदल्या ज्यांना झालेत त्यांना व्हिडिओ पाठवा. आणि नवीन महापारेषण आणि महावितरणमध्ये आता विद्युत सहाय्यक लागणार आहेत. भरपूर लोकांच्या आईवडिलांना टेन्शन आहे का माझ्या मुलाची बदली पुण्याला झाली, म्हणजे 700, 800, 1500 किलोमीटर बदली झाली तर त्याचं काय होईल. माझी मुलगी, भरपूर मुलीसुद्धा लागले आहेत, मुलींची माझी बदली झाली तर माझी मुलगी तिथे काय करेल. अजिबात टेन्शन नाही. आता तुमच्या समोरच ह्या लोकांच्या बदल्या झाल्या आहेत, तुमच्या सुद्धा बदल्या होऊ शकतात 1 वर्षांनी, 2 वर्षांनी, 3 वर्षांनी. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे जॉईन व्हा. महापारेषण असो की महावितरण असू दे, प्रामाणिकपणे काम करा आणि बिनधास्तपणे जॉईन व्हा. धन्यवाद. Thank you.